आदरणीय राहुलजी गांधींची आज जी सभा झालेली आहे, ही सभा खऱ्या अर्थानं नांदेडच्या सर्वच आमच्या महाविकास आघाडीच्या उमेदवारांच्या विजयाची सभा असं आज आम्हा सर्वांना जाणवतोय. कार्यकर्त्यांमध्ये उत्स्फूर्त प्रतिसाद राहुलजींचं भाषण ऐकून आणि येणाऱ्या काळामधलं महाविकास आघाडी सरकार जे काही कामं करणार आहेत ते त्यांनी स्पष्टपणे जनतेसमोर मांडलेले आहेत आणि जनतेमध्ये जो उत्स्फूर्त प्रतिसाद आम्हाला जाणवतोय, तर नांदेडमध्ये खासदारकीची जागा असेल आणि आमदारकीच्या जेवढ्या आम्ही जागा महाविकास आघाडीच्या लढतोय, जास्तीत जास्त जागा राहुलजींच्या आजच्या सभेच्या नंतर वातावरण हे पूर्ण काँग्रेसमॅन महाविकास आघाडीमय झालं आहे असं आम्हाला जाणवतं.
भैया साहेब, तुम्ही नांदेडला आलात. अशोक चव्हाण यांनी असं सांगितलेलं आहे की मला संपवण्यासाठी दिल्लीहून फरमान निघालेले आहे. पूर्ण काँग्रेस ही नांदेडमध्ये मुक्कामी आलेली आहे. काय सांगाल?
ही लढाई महाविकास आघाडी वर्सेस महायुती आहे. महायुतीचा भ्रष्ट कारभार जो महाराष्ट्राच्या हिताचा नाही आहे ते थांबवण्यासाठी आहे आणि याच्यामध्ये कुठल्याही व्यक्तीचा विषय नाही आहे. ही विचाराची लढाई आहे, संविधानाची लढाई आहे आणि त्या लढाईमध्ये अख्खं काँग्रेस अख्ख्या देशामध्ये संविधान वाचवण्यासाठी रस्त्यावर उतरलेली आहे. शेतकऱ्यांना त्यांचे हक्क मिळाले पाहिजे, तरुणांच्या हाताला काम मिळालं पाहिजे, महिला छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्यामध्ये सुरक्षित असल्या पाहिजेत, ह्यासाठी काँग्रेस आणि महाविकास आघाडीचे घटक पक्ष मैदानात उतरलेले आहेत आणि गावोगावी तांड्या वस्तीवर जाऊन आम्ही हे लोकांना सांगतोय आणि लोकांची जनभावना ही महाविकास आघाडीच्या बाजूने आहे. धन्यवाद.
अशोक चव्हाणांना भीती वाटली आहे का पण काँग्रेसच्या यावेळेला? ते काय याच्या आधी त्यांनी असं कधी वक्तव्य केलं नव्हतं.
काँग्रेस हा जनसामान्याचा पक्ष आहे, जनसामान्याची लढाई लढतोय आणि काँग्रेसचा कार्यकर्ता राहुलजींच्या मागे त्यांचा सैनिक म्हणून ही लढाई लढतोय आणि जनतेची लढाई लढतोय. त्यासाठी ह्यावेळेस आता ही लढाई विचाराची आहे आणि त्यावर जास्त मला आतून बोलायचं. धन्यवाद. Thank you, thank you, thank you.